येणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकार वेगवेगळ्या योजना जाहीर करत आहे. त्यातच आता सामान्य माणसाला महागाईमुळे आधीच देवळातले देव दिसत असताना सरकार आता जनतेला स्वतःच्या खर्चानं देवदर्शन घडवणार आहे. यामध्ये पात्र व्यक्तीच्या प्रवासाचा, राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे. यामध्ये सरकार जवळपास तीस हजार रुपये खर्च करणार आहे. त्याचं परिपत्रक सुद्धा निघालंय, त्याबाबतचीही माहिती. या योजनेतून केवळ राज्यातीलच नाही तर परराज्यातील तीर्थस्थळांना सुद्धा जाता येईल. या महत्त्वाच्या योजनेची घोषणा केल्यानंतर तिच्याविषयी भाविकांमध्ये मोठी उत्सुकता होती. योजनेचं नाव मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना असं आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये राज्यातील एकूण सहासष्ट तीर्थक्षेत्राचा यामध्ये समावेश करण्यात आलाय. यामध्ये सिद्धिविनायक, महालक्ष्मी मंदिर, चैत्यभूमी, माउंट मेरी चर्च, मुंबादेवी, वाळकेश्वर मंदिर, गोराई येथील विश्व विपश्यना, शिर्डीचे साई मंदिर, पंढरपूरसह राज्यातील अनेक मोठ्या स्थळांचा समावेश आहे. यासोबतच इतर राज्यातील जम्मू काश्मीर, दिल्ली, उत्तराखंड, झारखंड, उत्तर प्रदेश, ओरिसा, बिहार, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या राज्यातील प्रमुख देवस्थानांचा सुद्धा यामध्ये प्रवेश करण्यात आला आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक समिती असून ही समिती याविषयीच्या अर्जाची छाननी करून पात्र व्यक्तीची निवड करण्याची प्रक्रिया पूर्ण करेल. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना साठ वर्षाहून अधिक वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठीच आहे. निर्धारित तीर्थस्थळापैकी एका तीर्थस्थळाला भेट देण्याचा यात्रेकरूंना अधिकार आहे. प्रवास खर्चाची प्रतिव्यक्ती मर्यादा तीस हजार आहे. यामध्ये भोजन, निवास इत्यादी बाबींचा समावेश आहे. लाभ घेण्यासाठी कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. ट्रॅक्टर वगळून इतर चार चाकी वाहन असल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही, असंही पत्रकामध्ये नमूद करण्यात.